यश फाउंडेशन्स कॉलेज ऑफ नर्सिंग रत्नागिरी येथे कैलासवासी श्रीमती शकुंतला यशवंत माने स्मृती दिनानिमित्त रत्नागिरी जिल्हा सामान्य रुग्णालय, जिल्हा परिषद आरोग्य विभाग आणि BKL Walawalkar hospital Chiplun यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सामुदायिक आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, प्रादेशिक मनोरुग्णालयाचे डॉक्टर संघमित्रा गावडे फुले, यश फाउंडेशनचे सर्वेसर्वा माजी आमदार बाळा माने, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, मिहीर माने आणि माने परिवार तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते.
आले राजेशजी, आले की तिकडे?
रत्नागिरी.
शासकीय सर्वसाधारण रुग्णालय रत्नागिरी.
जिल्हा आरोग्य विभाग रत्नागिरी.
शासकीय
हां, शकुंतला यशवंतराव माने यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं
सन्माननीय बाळासाहेब माने यांच्या मातोश्रीच्या स्मृतिदिनानिमित्त आपण सर्वजण एकत्र जमलो. या खरं तर दुःखद प्रसंग त्यावेळी घडलेल्या, त्यातून प्रेरणा घेऊन बाळासाहेबांनी आपले वडील आणि आपल्या आईच्या मिळालेल्या बाळकडूतून एक अतिशय चांगली संस्था यश फाउंडेशन नावाची सुरू केली आणि या संस्थेच्या वास्तूमध्येच आपण आज अनेक विविध नवीन उपक्रमांची सुरुवात करत आहोत. या निमित्तानं या व्यासपीठावर आमच्या जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या पूर्वीच्या सिव्हिल सर्जन म्हणतो आमच्या फुले मॅडम, संघमित्र फुले मॅडम, या फाउंडेशनचे सर्व विश्वस्त आमच्या माधवीताई मिहीर, आमचे इंगोले काका, या निमित्तानं माझे वडील सुद्धा आज 85 वर्ष असून सुद्धा फिट होऊन इथे या ठिकाणी आलेले आहेत, कारण आरोग्याचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे ते काकी उपस्थित सर्वच या कॉलेजमधला स्टाफ, प्राचार्य आणि ज्या विद्यार्थ्यांसाठी हे सगळे उपक्रम राबवले जात आहेत आणि त्या उपस्थित असणं हे क्रमप्राप्त आहे. खरं बाळासाहेब, आपण सांगितलं की आपण आपल्या आई वडिलांकडून प्रेरणा घेऊन या गोष्टी केल्यात. या निमित्तानं मी आपल्याला एकच सांगेन की जे आपल्याला आई वडिलांनी दिलंय त्याच्यामध्ये आपण ते करतच राहणं हे आपलं कर्तव्य आहे. अशा वेळी आपण एखाद्या क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळो न मिळो याचा आपण विचार कधीच करत नाही, कारण ते आपल्याला मिळालेलं आई वडिलांकडून बाळकडू जे असतं ते आपल्याला थांबवू शकत नाही कधीच. मी या निमित्तानं नर्सिंगचा विषय म्हणून सांगतो आपल्याला की मला माझ्या आईबद्दल अभिमान आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जेव्हा पहिलं नर्सिंग कॉलेज सुरू झालं त्याची पहिली विद्यार्थिनी माझी आई होती. आणि त्यावेळी मग तिचे आजोबा हे तसे खोत होते त्या गावचे, परंतु तिला ती आवड होती आणि त्याच्यामुळे ती पहिली विद्यार्थिनी झाली. आणि नंतर तिने माझ्या मते जिल्हा परिषदेला या नर्सेस वगैरे ज्या असतात यांचे ट्रेनिंग सुद्धा ती घ्यायची. त्याच्यामुळे तुम्हाला जसं तुमच्या आईकडून बाळकडून मिळालं, थोडंसं आम्हाला पण मिळालं आणि त्याचा योग असेल की आपल्याला शेवटी कुठं ना कुठेतरी एकत्र या कुटुंबामध्ये एकत्र येता आलं. आणि त्याच्यामुळे आपण जे जे उपक्रम करताय त्या उपक्रम करत असताना खरं तर ते करणं हे धारिष्ट्याचा विषय आहे. कारण नर्सिंग कॉलेज त्यावेळी फक्त कॉलेज हे शासन चालवत होतं. अशा वेळी भविष्यातली गरज ओळखून आपण त्यावेळी हे नर्सिंग कॉलेज सुरू केलं. आज हे चालू ठेवत असताना अनेक मुलींना याचा उपयोग होतोय. आज हे नर्सिंग सारखं क्षेत्र हे अत्यंत आवश्यक अशी गोष्ट आहे. जसं डॉक्टर आवश्यक आहे तसं या नर्सेस असतील, आया असतील, आमचे वॉर्डबॉय असतील, हे सुद्धा आवश्यक असतात. डॉक्टर एक वेळी एखादी व्हिजिट करून जातो, परंतु बाकीची पूर्ण सेवा जी द्यायची आहे त्या नर्सेसच देत असतात. आणि त्यावेळी त्या एखादी मुलगी म्हणून देतात, एखाद्याची माता बघून म्हणून देतात, परंतु त्या पूर्णपणे त्या पेशंटची काळजी घेऊन त्यांना घरी पाठवतात. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं तसं बघायला गेलं तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नर्सेसना पण फार महत्त्व आहे. आणि ते जे काय कार्य तुमच्याकडनं घडतं तो त्याचा रुग्ण तर लक्षात ठेवतो, पण त्याचे नातेवाईक सुद्धा लक्षात ठेवतात. त्यामुळे आपल्याकडून चांगलं प्रशिक्षण घेऊन एक चांगली सेवा या निमित्तानं आपण सगळ्या रत्नागिरीकरांना देताय किंवा महाराष्ट्रातल्या लोकांना देणार आहात. भविष्यातलं बाळासाहेबांनी सांगितलेलं हॉस्पिटल हे सुद्धा लवकरात लवकर मूर्तमेढ घेईल असं या निमित्तानं मी या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो. आणि
जे ह्या यश फाउंडेशन संस्थेचे चेअरमॅन आदरणीय बाळ माने साहेब यांनी एक रुग्णालय सुरू करायचं, जे एक त्यांना म्हणजे समाजसेवी उपक्रम आहे आणि एक खरी आदरांजली आहे त्यांना, आपल्या आईला, की ह्याच्यामधून ते समाजाला, गोरगरीब जनतेला सेवा द्यायची जे त्यांची मानसिकता आहे हे दिसून आलेलं आहे. तसेच मंचावर उपस्थित आदरणीय सावंतजी, माने मॅडम व सर्व मान्यवर या मंचावर जे आहेत, इथले प्राचार्य, शिक्षक व विद्यार्थी व पत्रकार बंधू, आज मी ह्या कार्यक्रमाला एक त्यांच्या विनंतीनुसार मी आज सहभाग घेतले. हे माझं एक चांगलं पुण्याचं काम आहे की मी ह्या कार्यक्रमाला आले. त्यांनी आज ह्या एरियामध्ये, ह्या भागामध्ये हॉस्पिटल नाही आणि मला बरेच दिवसापासून माने साहेब ह्या विषयावर चर्चा करत होते आणि माझ्याने जेवढं होतं तेवढं मी सहकार्य करत होते. रुग्णसेवा हे ईश्वर सेवा आहे. तुमच्यानी जेवढं शक्य होईल तेवढं रुग्णसेवा करा. विशेष करून रत्नागिरीसारख्या जिल्ह्यामध्ये हे कोकणचं जे जरी डेव्हलप्ड भाग असेल तर अजूनही इथं सगळ्या सुविधा तेवढे उपलब्ध नाही. आणि मी गेले 5 वर्ष असिस्टंट सिव्हिल सर्जन, नंतर 4 वर्ष सिव्हिल सर्जन म्हणून आणि आता 1 वर्ष सुप्रिटेंडंट म्हणून काम पाहत आहे. तर शासकीय यंत्रणेवर रुग्णांचा खूप इथल्या रत्नागिरीमध्ये तशी एक हे आहे की विश्वास आहे आणि खूप लोकं येतात. खाजगीपेक्षा शासकीय रुग्णालयामध्ये रुग्ण येतात इथं आणि हे आपण देणं खूप गरजेचं आहे. त्यानिमित्ताने शासनाने आयुष्यमान भारत हे जे सुरू केलं आहे, सगळ्यांनाच आता अगोदर BPL कार्डधारकांना होतं, पण आता सगळ्यांनाच आहे. आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आहे, मुख्यमंत्री सहायता निधीमधून पण मी 4 वर्ष जिल्हा शल्यचिकित्सक होते तर तेव्हा मी डोळे झाकून सहाय्य करत होते. ज्या रुग्णाला शक्य आहे तेवढं मदत होऊ दे. शक्यतो गरीब रुग्णच ह्याच्यासाठी येतात. अचानक ॲक्सिडेंट झाला, अचानक हार्ट अटॅक आला, अचानक काहीतरी झालं, मग त्या कुटुंबाला हे पैसा जमा करणं शक्य होत नाही. बऱ्याच वेळेस दागिने विकताना मी बघितले, घर विकताना बघितले, घरात जे काय थोडीफार प्रॉपर्टी पैसा असतो ते विकून लोक, कारण म्हणजे कुटुंबातला व्यक्ती आपल्याला महत्त्वाचा असतो. त्यामुळे रुग्णसेवा हे खूप एक सेन्सिटिव्ह, हृदयाच्या जवळचं विषय आहे आणि ही खरी ईश्वर सेवा आहे, ही खरी पूजा आहे. आणि आपण आपल्या मातोश्रीच्या निमित्ताने मानेसाहेबांनी ही आज स्तुत्य उपक्रम सुरू केलं. लवकर त्यांचं रुग्णालय उभं राहून मी इथं असेपर्यंत दिसलं तर खूप बरं होईल. खरं मी जिथं कुठं असेल मी डेफिनेटली येईन व्हिजिटला, कारण म्हणजे हे जिल्हा रत्नागिरीशी माझं नाळ जोडलेलं आहे.
25 वर्ष झाले मी इथं. 3-4 वर्षच मी विदर्भात होते, बाकीचे सगळं वर्ष मी रत्नागिरीमध्ये सेवा दिली. माझ्या नवऱ्याला रत्नागिरी खूप आवडते, ते रत्नागिरी सोडायलाच तयार. <laughs> तर म्हणजे इथं माणसं पण खूप मनमिळाऊ आहात, विशेष करून ग्रामीण भागातले. मी माझ्या नवऱ्याचं आणि माझं एकदा PSCमध्ये काम करत असताना आम्ही गाडीवरून पडलो होतो आणि पाय मुरगळलो होतो, काही करता येत नव्हतं. तर 8 दिवस मला दररोज एक कुटुंब मला डब्बा पाठवायचा आणि जेवणाची मला चिंताच नसायची. तर हे त्यांनी आपुलकी मला दाखवलेलं आहे. आरोग्यसेवा हे मोफत असायला पाहिजे, शिक्षण मोफत असायला पाहिजे, हे शासनाचं धोरण आहे आणि तळागाळातल्या लोकांपर्यंत आरोग्यसेवा मिळायला पाहिजे. त्या पद्धतीनं मी शासकीय सेवेत असताना काम केलेलं आहे. जेव्हा जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये मी काम करत होते, सुपर स्पेशालिटीचे सर्व्हिसेस मी तिथे दिलेले आहेत. भूलतज्ञ नाही हां, तरी स्टाफ कमी आहे, डॉक्टर्स कमी आहे. तर मी काय केलं, मला सायन हॉस्पिटलची टीम मिळाली. कोल्हापूरचे प्रायव्हेट डॉक्टर्स ते इच्छुक असायचे यायला. मग न्यूरोसर्जरी आमचे फडके डॉक्टर होते, ते जॉईन होते. मग त्यांना मी जवळजवळ 1 कोटीचं साहित्य काढून दिलं होतं त्यावेळेस आणि त्यांनी 2 वर्ष सर्जरीज केले भरपूर. मी असेपर्यंत.
साहेब, आज यश फाउंडेशन संस्थेमध्ये आज कार्यक्रम होता. कार्यक्रमाचा पार्श्वभूमी होती, आरोग्य तपासणी शिबिराचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमामध्ये आज आपण पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या बाबतीमध्ये एकदम स्तुतीसुमनं केली, चांगलं बोललात आपण त्यांच्याबद्दल. काय पार्श्वभूमी होती, काय सांगाल?
खरं असं आहे, मी सगळ्यांबद्दलच नेहमी चांगलं बोलत असतो. आजचा दिवस हा माझ्या मातोश्री कैलासवासी शकुंतला माने यांचा स्मृती दिन आहे आणि या दिवसाच्या निमित्तानं आम्ही यश फाउंडेशन, म्हणजे आमचं संस्था आहे, नर्सिंग कॉलेज आहे, याच्या माध्यमातून काही नवीन उपक्रम आरोग्यसेवेच्या संदर्भातले सुरू करतो आहे. त्याच्यामधला पहिला टप्पा असा होता की मातोश्रींच्या नावानं कैलासवासी श्रीमती शकुंतला यशवंतराव माने स्मृती रुग्णालय असं स्थापन करण्याचा आम्ही संकल्प केला आहे. हे नियोजित रुग्णालय आहे. अल्पावधीतच हे 50 खाटांचं चांगल्या प्रकारचं सुसज्ज रुग्णालय होईल आणि भविष्यामध्ये सुपर स्पेशालिटी रुग्णालय करायचं आहे. त्याला कारण असं आहे की आमचं पॅरामेडिकल जे अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये विशेष करून पहिल्यांदा नर्सिंगचे कोर्सेस आहेत. त्याच्यामध्ये ANM 2 वर्षाचा कोर्स आहे, GNM 3 वर्षाचा अभ्यासक्रम आहे, BSc 4 वर्षाचा डिग्री अभ्यासक्रम आहे, पोस्ट बेसिक BSc 2 वर्षाचा अभ्यासक्रम आहे.
आणि MSc nursing. आणि या अनुषंगानं रुग्णालयाला लागणारी जी पॅरामेडिकल जी वैद्यकीय सेवेचे काही जे मनुष्यबळ आहे, त्याच्यामध्ये एक्सरे टेक्निशियन असतील, फार्मासिस्ट असतील, जी काही विविध पदं आहेत, ते सुद्धा प्रशिक्षण भविष्यामध्ये आम्ही सुरू करतो आहे. आणि याच्यासाठी क्लिनिकल सुविधा त्या शिक्षण संस्थांना असावी लागते, असा इंडियन नर्सिंग काउन्सिल आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा नियम आहे, निकष आहे. अजूनपर्यंत गेली 18 वर्ष आम्ही हे शासकीय रुग्णालय रत्नागिरीतलं जे सर्वसाधारण शासकीय रुग्णालय जे आहे ते आम्ही अटॅच केलं होतं आणि तिथं आमची मुलं प्रशिक्षणाकरता जात होती. आणि त्याचबरोबर मग कधी परकार हॉस्पिटल असेल, चिराई हॉस्पिटल असेल, जी खाजगी रुग्णालय आहेत त्या ठिकाणी प्रात्यक्षिक म्हणजे क्लिनिकल चालू होतं. परंतु आता इंडियन नर्सिंग काउन्सिलने नियम केला आहे की संस्थेचं स्वतःचं रुग्णालय असावं क्लिनिकलसाठी, आणि म्हणून याच प्रांगणामध्ये 10 एकरची आता आमची जागा या ठिकाणी आम्ही 50 बेडेड रुग्णालय करणार, की ज्याचा फायदा मुलांना, प्रशिक्षणार्थींना त्या ठिकाणी प्रॅक्टिकल करता होईल आणि स्वाभाविकपणाने समाजातले जे रुग्ण आहेत त्या रुग्णांनासुद्धा ही सेवा मिळेल, अशा प्रकारचा आजचा हा संकल्प होता. आणि त्यानिमित्तानं त्याचा पहिला भाग म्हणून आम्ही यश फाउंडेशनच्या माध्यमातून मेडिकल स्टोअर आजपासून सुरू केलेला आहे. आणि त्यामुळं जी काही औषधं रुग्णांना लागतात ती आम्ही घरपोच सवलतीच्या दरामध्ये होम डिलिव्हरीमध्ये आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये होम डिलिव्हरी, फक्त जी अफोर्डेबल कॉस्ट असेल औषधांची त्या दरामध्ये आम्ही ह्या 25 किलोमीटरच्या परिसरामध्ये आजपासून आम्ही देणार. त्याच्याकरता टेक्नॉलॉजीचा उपयोग करून त्याचा आम्ही थोड्या दिवसात ॲप आमचा तयार करतो यश फाउंडेशनचा. आता टेलिफोन नंबर कॉलिंग करून त्या ठिकाणी जर एखाद्या रुग्णानं आपल्याला पाहिजे ते प्रिस्क्रिप्शन आम्हाला व्हॉट्सॲप केलं तर त्याच्या माध्यमातून आम्ही त्याला औषध घरपोच त्या ठिकाणी देऊ. त्या व्यतिरिक्त जसं टेलिमेडिसिनची जी अत्याधुनिक आता सुविधा तयार झालेली आहे त्याच आधारे त्याच तत्वावरती आम्ही टेली नर्सिंग, म्हणजे एखाद्या रुग्णाला एखादं ऑपरेशन झालं असेल किंवा त्याची हॉस्पिटलमधली उपचार झाले असतील तर काही उपचार ड्रेसिंग असेल किंवा अन्य काही असेल किंवा मेडिकेशन असेल, हे सगळं त्या रुग्णांना घरी करावं लागतं. काही ठिकाणी जे वृद्ध ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा काही ठिकाणी त्या रुग्णाच्या घरामध्ये पूर्ण कुटुंबातले घटक नसल्यामुळे त्याला काही पॅरामेडिकल आरोग्य सेवा द्यावी लागते. त्या सेवेचा पण आम्ही शुभारंभ केला आहे. म्हणजे एखाद्या रुग्णाला त्याच्या घरामध्ये काही वैद्यकीय सेवा म्हणजे ज्याला पॅरामेडिकलची म्हणतो तर ती देण्याचासुद्धा आम्ही आजपासून त्याला टेली नर्सिंग सुविधा असं आम्ही म्हटलं आहे. त्याला होम हेल्थ केअर म्हणजे घरी जाऊन त्या रुग्णाला सेवा देण्याचं कमीत कमी किमतीमध्ये अफोर्डेबल याच्यामध्ये सुद्धा आज आम्ही याला शुभारंभ केलेला आहे. त्याचबरोबर मेडिकल स्टोअर केलं. त्या व्यतिरिक्त अनेक रुग्णांना, विशेष करून डायबेटिक रुग्णांना फास्टिंग शुगर आणि जेवणानंतरची शुगर आणि अन्य सुविधा त्यांना द्याव्या लागतात. तर त्या रुग्णांचं किंवा त्या व्यक्तीला पॅथॉलॉजी लॅबपर्यंत येण्याकरता खर्च येतो, वेळ त्याचा जातो. त्यामुळे 25 किलोमीटरच्या परिघामध्ये जे रुग्ण पॅथॉलॉजी लॅबमध्ये जाऊ शकणार नाही आहेत किंवा जायला ज्यांना वेळ नाही, त्यांना घरी आम्ही आमचा जो फ्लेबॉटॉमिस्ट म्हणजे जो रक्त जे सॅम्पल आपण घेतो त्याला फ्लेबॉटॉमिस्ट म्हणतात. तर आमची जी नर्सिंगची सगळी पासआउट झाली जी मुलं आहेत, ANM, GNM, BSc post त्यांना तो अधिकार ह्या नर्सिंगच्या ह्याच्यामध्ये आहे, म्हणजे ते घेऊ शकतात अशा प्रकारचे सॅम्पल. त्यामुळे आजपासून तोही आम्ही शुभारंभ केला आहे की ज्या रुग्णांना आपलं सकाळचं फास्टिंगमध्ये सकाळी उठल्यानं 7 ते 9मध्ये जेवणाच्या पूर्वीचं आपण ब्लड असेल सॅम्पल किंवा शुगर युरिन सॅम्पल असेल, स्टूल सॅम्पल असेल, ते आम्ही कलेक्ट करणार. रत्नागिरीतल्या ज्या पॅथॉलॉजी लॅबमध्ये आहेत किंवा शासनाची जी पॅथॉलॉजी लॅब आहे त्याच्यामध्ये देणार आणि त्याचा जो रिपोर्ट असेल तेव्हा तो ऑनलाईन ऑफलाईन देण्याची सुविधासुद्धा आज या निमित्त आम्ही सुरू केली. आणि त्या